नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे बघा. हे पत्र कोणी दिलेलं आहे? तर हे आहे नैनिताल प्रारंभिक जिल्हा शिक्षा अधिकारी, प्रारंभिक शिक्षा, नैनिताल. महामंत्री द्वारा दिनांक 2 सितंबर को वर्चुअल बैठक. विषयक उपयुक्त विषयक वरिष्ठ मुख्य सचिव, मंत्री, चिकित्सा स्वास्थ्य, चिकित्सा शिक्षा, सहकारिता, उच्च शिक्षा, स्कूल संस्कृत शिक्षा, विद्यालय शिक्षा, उत्तराखंड. दिनांक 2 सितंबर 2025 के अनुपालन में महामंत्री द्वारा आज दिनांक 2 सितंबर 2025 को उपरांत 4 बजे वर्चुअल बैठक निर्धारित की गई है, जिसमें माननीय सर्वोच्च न्यायालय के आदेश के क्रम में कार्यरत शिक्षकों को TET प्रशिक्षण की समीक्षा की जानी है. उक्त तख्त के संबंध में आपको आदेशित किया जाता है कि माननीय सर्वोच्च न्यायालय के आदेश के अनुपालन में आपके विकास खंड में कार्यरत प्राथमिक शिक्षक संवर्ग में जिन शिक्षकों द्वारा 2010 के बाद नियुक्त प्राप्ति की है, उनको TET प्रशिक्षण उत्तीर्ण करने वाले, उत्तीर्ण न करने वाले की सूचना तत्काल आज ही उपरांत 2 बजे तक अनिवार्य करना रूप से उपलब्ध करना सुनिश्चित करें, ताकि माननीय मंत्री जी को बैठक में अवगत कराया जा सके. संलग्न HOP. तर बघा, आता याचं आपण मराठीमध्ये केलं तर काय होते? शिक्षण जिल्हा शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण नैनिताल, सर्व उपशिक्षण अधिकारी, जिल्हा नैनिताल. आज दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी माननीय मंत्री महोदयाच्या आभासी बैठकीबाबत वरील विषयाच्या पत्र क्रमांक 25 दिनांक 2 सप्टेंबर 2025च्या अनुषंगाने वरिष्ठ मुख्य सचिव, वैद्यकीय आरोग्य, वैद्यकीय शिक्षण सहकार, उच्च शिक्षण, संस्कृत शिक्षण, शालेय शिक्षण, उत्तराखंड, माननीय मंत्र्यांनी आज 2 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता एक आभासी बैठक आयोजित केली आहे, ज्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार RPV RUPVमध्ये कार्यरत शिक्षकांच्या TET प्रशिक्षणाचा आढावा घेतला जाणार आहे. म्हणून वरील बाबीबाबत तुम्हाला आदेश देण्यात येत आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून तुमच्या विकास गटात असलेल्या प्राथमिक शिक्षण संवर्गात TET प्रशिक्षण उत्तीर्ण झालेल्या, उत्तीर्ण नसलेल्या आणि 2010 नंतर नियुक्ती मिळालेल्या शिक्षकांची माहिती आज दुपारी 2 वाजेपर्यंत तात्काळ उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून माननीय मंत्र्यांना बैठकीत माहिती देता येईल. संलग्नता वरीलप्रमाणे. तर बघा, अशा प्रकारे आता 2010 नंतरचे च्या शिक्षकांना TET अनिवार्य असं याच्यात म्हटलेलं आहे की त्या शिक्षकांची माहिती मागितली आहे. म्हणजे आपल्याला समजते की आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरुद्धात निर्णय जो आहे त्यामध्ये सुद्धा असंच म्हटलेलं आहे की 2010 नंतरच्या शिक्षकांना TET अनिवार्य आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.